15 ऑगस्ट निमित्ताने दरवर्षी आम्ही त्यांना लहान लहान मुलांसाठी आम्ही काही ना काही ब्रेकफास्ट घेऊन जातोच. हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. हे बघा, पाऊस कसला भारी पडतो यार, सुपर पाऊस पडतोय. आणि आज आहे 15 ऑगस्ट. 15 ऑगस्टच्या निमित्ताने जातो मी माझ्या मराठी स्कूलमध्ये. तिकडे हे गाडीमध्ये सर्व काही मी ब्रेकफास्ट घेतलाय, कारण की लहान लहान मुलं असतात, त्यांना आम्ही 15 ऑगस्टच्या निमित्ताने दरवर्षी आम्ही त्यांना लहान लहान मुलांसाठी आम्ही काही ना काही ब्रेकफास्ट घेऊन जातोच. आम्ही म्हणजे की आमचे ग्रुप आहे, गावातला मुलं आहेत सर्व, ते आम्ही सर्वजण एकत्र येऊन कॉन्ट्रीब्युशन करतो आणि मग ते आमच्याकडून त्यांना छोटंसं एक गिफ्ट असतं की त्यांना तेही खुश होतात आणि त्यांनाही आवडतं आणि आम्हालाही आवडतं असं काही लहान लहान गोष्टी काम करण्यासाठी. तर म्हणून आम्ही चाललो आता तिकडेच. आणि पाऊस बघा कसला जोराचा पाऊस पडतो यार.
स्वतंत्र भारताचा वंदे वंदे वंदे.
ते नाश्ता घेतलाय आम्ही, तर चालले कुठे नेमकं? अरे ते निघाला तरी थोडंसं लावा लागेल ती. हे बघा, एवढं पाऊस चालू आहे ना इकडे, तर पूर्ण बिचारे लहान लहान मुलांचा मूड ऑफ झालाय सर्व, खूप चिखल झालाय बघा. तरी पण आम्ही ही आहे माझी शाळा, या शाळेत शिकलोय मी, ही जिल्हा परिषद वडराई. एंट्री करतो माझ्या शाळेमध्ये मी. शाळेची आठवण मॅडम, आठवण आली ना? ते चॉकलेट 15 ऑगस्ट असला की दिलं दिलं दिलं, thank you, पुन्हा thank you. हे शाळेची आठवण आहे. 15 ऑगस्ट असलं की आम्हाला हे शाळेमध्ये हे भेटायचं, तर हे घेणं हे घ्यायलाच पाहिजे शाळेत आल्यानंतर. तेव्हा आम्ही समोसे घेतलेत, प्लस जिलेबी सुद्धा आणलाय आणि चिप्स सुद्धा आहेत. आम्ही एवढे जण आहेत सर्व, चिन्मय, भावेश, मंदार, सिद्धेश पण आहे, अनिल पण आहे, तेजस पण आहे. हे बघा, अशी सर्व डिश आम्ही आता बरं आहे, सर्व मुलं काम करतात इकडे. सर्व आम्ही ह्याच स्कूलमध्ये शिकलोत, म्हणून आम्ही ह्याच स्कूलमध्ये येऊन सर्व काही करतोय. चला ते ए चला बसा सर्वांनी, ए बसा बसा सर्वांनी.
सर्व लहान लहान मुलं, आता हे जे मुलं आहेत ना बेंचवर बसतात, आणि आम्ही जेव्हा शिकलो होतो तेव्हा आम्ही इथे खाली बसायचो मांडी घालून. पण ठीक आहे, आता तर जमाना चेंज झालाय. हाय हाय. मस्त मुलं, लहान लहान मुलं खुश होतात, खूप मजा येते ना लोकांची आजकाल. जसे सर्व स्कूलमध्ये लहान लहान मुलं असतात तसे, आणि जे मस्तीखोर मुलं असतात हे बॅक बेंचर आहेत. हे तुम्ही मस्तीखोर मुलं आहेत ना सर्व? मस्तीखोर आहेत ना तुम्ही सर्व? ना ना, हे बॅक बेंचर आहेत 100%. काय नाही, मुलं आहेत लहान लहान मुलं. आम्ही पण अशी मजा केलेत, आम्ही पण या स्कूलमध्ये शिकलोय. हा बेटा, हे खात नाही तुम्ही? खातात ना? खा खा खा, खाऊन घ्या पटापट खा, लागलं की परत घ्या, लवकर संपवा, लागलं की परत घेऊ आपण, डबल डबल खावा, खा लवकर, खा खा. आता खायला संपलं तर खायला लागले लोक. काय सर्वांना वाटून झालंय. तर एवढे समोसे उरलेत, त्यात समोसे उरलेत आणि जिलेबी संपली ना, संपली आता एवढे. तर आता हे आम्ही सुद्धा इथेच नाश्ता करणार आहे शाळेमध्येच. बाहेर पाऊस पडतोय आणि इकडे गरम होते भरपूर जास्त. उरलं हे पण आहेत पुढे. काय करतो, ठेव तिकडेच. ठीक आहे, कोण आली? हे पाहिजे असतो कोणाला समोसा? अरे समोसा पाहिजे कोणाला? समोसा पाहिजे पाहिजे? हा चिप्स चिप्स, हा दे चिप्स. मुलांना चिप्स समोसा सर्व पाहिजेत. फार फार नाही, असं नको, असं भरून देऊ एक एक प्लेट. कसं करतो? हा असं का? ए उडून पडतील ते लोक. कोण खातोय? हे कोणाला पाहिजे समोसा? तुला पाहिजे? हा घे घे, पहिला तो संपव, तो संपव पहिला. घे पाहिजे घे घे, आणतो आणतो, थांब. तुला पाहिजे? हा थांब थांब. बरोबर झाले मला. घे दादा, दादा घे. हा घे, तू पण घे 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 घे. एक लाईन मध्ये या, घे. चिप्स कोणाला पाहिजे? हे घ्या, लाईन मध्ये एक एक घ्या.
पाहिजे हे घे ना. पिशवीच भरलं नाही नाही, मी पिशवीच भरलाय. पाहिजे समोसा अजून? समोसा पाहिजे कोणाला? नको? तुला पाहिजे? ये इकडे. एक एक पाहिजे समोसा आणखी. छोटीला पाहिजे, छोटीला पाहिजे.
तोंडावर हात तरी काढ.
हात का तोंडावर? क्लिक झाला.
स्माईल, चीज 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 चीज.
चीज. ए, चला बाय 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 बाय.
आपला पट वाढत चालला म्हणून तर पुढच्या वर्षी जरा
असं आहे का? चला बाय बाय. हे मस्त आहेत दोघे. लास्ट बेंचवर ना तुम्ही पोरं? हा ना, समजलं. मस्ती करता त्यावेळेस समजलं तुम्हाला.
हे तुम्हाला पाहिजे घरी घेऊन जा ना.
समोसा खाऊन घ्या. चला चला टीचर, बाय मॅडम. इथनं आमचा आता कार्यक्रम संपलाय, इथनं निघालो आता आम्ही. आता आता कुठे जायचं ते बघूया. आता कुठे जायचं? माहीमला. चला तर. हा चल रे चल. स्कूलच्या टीचरला आम्ही आज भेटलो. त्यांनी खूप छान छान गोष्टी आम्हाला समजावल्या, सांगितल्या. जशा आम्हाला शाळेत असताना ते टीचर समजवायच्या, त्याचप्रमाणे आजही आम्हाला त्यांनी ते काही गोष्टी समजवल्या, जे आम्ही त्यांना काही गोष्टी विचारल्या ते ऑब्व्हियसली कॅमेऱ्यासमोर मी दाखवू शकत नाही आहे कोणती गोष्ट आहेत किंवा आम्ही त्यांच्यासोबत काही डिस्कस केलं ते. पण छान वाटलं, जुन्या गोष्टी आठवल्या सर्व काही. आम्ही ज्या शाळेमध्ये पहिला खाली बसायचो, आता त्याच स्कूलमध्ये बेंचेस आलेत, सारे फॅसिलिटीज आलेत. आवडली मला त्याच माझी स्कूल पुन्हा स्कूल बघून. टीचरने एक कंप्लेंटसुद्धा केलं आहे की आपल्या गावातलीच मुलं, लहान लहान मुलं की त्या मराठी स्कूलमध्ये जात नाही आहेत, त्यामुळे जर आपणच आपली लहान लहान मुलं त्या मराठी स्कूलमध्ये जर पाठवले नाही तर ती स्कूल आज न उद्या कधी ना कधी बंद पडणार आहे. आपणच म्हणतो की मराठी भाषा जपायला पाहिजे, मराठी भाषा जपायला पाहिजे, तर त्यानुसार आपल्याला जिल्हा परिषद शाळासुद्धा जपायला पाहिजे.